ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी अद्ययावत शिक्षण शिक्षकांनी द्यावे. साल्हेर शासकीय आश्रमशाळेमध्ये शिक्षक दिनानिमित्त गुणवत्ता शिक्षक सन्मान पुरस्कार व शैक्षणिक साहित्य मेळाव्यात सहाय्यक उपजिल्हाधिकारी तथा एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे बोलत होते. मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साल्हेरच्या सरपंच राणी भोये होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कळवण प्रकल्पांतर्गत 27 आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षकांनी शैक्षणिक साहित्याचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम शैक्षणिक साहित्याचे स्टॉलवर जाऊन सहाय्यक उपजिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांनी भेट दिली. यावेळी शैक्षणिक साहित्य व त्यापासून विद्यार्थ्यांना मिळणारे ज्ञान याची माहिती शिक्षकांकडून जाणून घेतली. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांचा सत्कार साल्हेर शासकीय आदिवासी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक BP फड यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच एकात्मिक प्रकल्पाचे अधिकारी ND Jangar, RR Patil, Tushar Patil, Madhukar Bhoye, Dilip Shinde गीत यांचाही सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपज्वलन करण्यात आले. गुणवंत शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्राथमिक विभागाच्या नामदेव छबू वाजे, आश्रमशाळा मोहपाडा, तालुका सुरगाणा, निलेश किसन कासार, आश्रमशाळा देसगाव, धनंजय देवराम खरे, लाडू, तालुका बागलाण, संदीप वैजनाथ वाघ, देसगाव, आश्रमशाळा, तालुका कळवण, माध्यमिक विभाग विक्रम गरडाळ राठोड, बेगू सावरपाडा, तालुका सुरगाणा, सुनील श्रीराम खिल्लारी, आठवे, तालुका कळवण, राकेश भिका अहिरे, कुकडणे, तालुका सुरगाणा, उच्च माध्यमिक विभाग पुंडलिक चिंतामणी पालवी, आश्रमशाळा कात्रजनगर, तालुका कळवण. या सर्व गुणवंत शिक्षकांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन सहाय्यक उपजिल्हाधिकारी तथा कळवण प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. सेवेतून सेवानिवृत्त होत असलेले कर्मचारी यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RM Ahire यांनी केले. यावेळी साल्हेर आश्रमशाळेचे मुख्याध्यापक BP fund, Madhukar Bhole, SK Gaikwad, KD Salunkhe, RK Gaikwad, GB Gaikwad, RR Bhagat, RR Patil आदी शाळेचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आभार SP वाघ यांनी मानले. साल्हेर शासकीय उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिक्षक दिनानिमित्त शाळेतील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करताना सहाय्यक उपजिल्हाधिकारी कळवण, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे व शिक्षक. दुसऱ्या छायाचित्र गुणवत्ता शिक्षकांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन सन्मान करताना सहाय्यक उपजिल्हाधिकारी विशाल नरवाडे.
ब्युरो रिपोर्ट, अशोक शिंदेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.